नमस्कार, आपणा सर्वांचे तेजस्विनी lionsclub Barshi च्या वतीने हार्दिक स्वागत. lionsclub Barshi town तेजस्विनीला लायनेस क्लब Barshi टाउनचा मजबूत पाया लाभला आणि त्या पायावर तेजस्विनीची इमारत उभी राहण्यास सुरुवात झाली. असा आहे हा Barshi च्या महिला जगताचा मानबिंदू ठरलेला तेजस्विनी lionsclub. या क्लबच्या यावर्षीच्या अध्यक्षा उद्योगिनी लायन प्रोफेसर अर्चना आवटे, सचिव प्रियदर्शिनी लायन जयश्री ढगे, खजिनदार कर्तृत्वशालिनी लायन सोनाली कसपटे. या वर्षीचे प्रांतपाल MJF lion Bhojrajji Naik Nimbalkar यांनी दिलेल्या सेवांजली घोषवाक्यानुसार विविध सेवा कार्य घेण्यात आले. सेवा परमो धर्म असे मानत सेवाभावी वृत्तीने मानव सेवा हीच ईश्वर सेवा हे तत्व तेजस्विनीच्या सर्व लायन्सने प्रत्यक्षात आणले आहे. लायनेस्टिक 2023-24चा अहवाल या निमित्ताने सादर करत आहोत. पदग्रहण समारंभ संपन्न झाला आणि या सेवेच्या पर्वाला सुरुवात झाली. जुलै 2023 या लायनेस्टिक वर्षाची सुरुवात आम्ही गणेश पूजन करून गोरक्षण या ठिकाणी गायींना चारा व गूळ देऊन केली. डॉक्टर्स, CA आणि शेतकरी दिवस साजरा केला व त्यांचा सन्मान केला. शेतकरी दिनानिमित्त शेतकऱ्यांसाठी सोयाबीन या पिकावरती मार्गदर्शन केले. मातृसुरक्षा दिनानिमित्त गर्भवती महिलांसाठी गर्भसंस्कार या विषयावरती मार्गदर्शन केले. सुश्रुत हॉस्पिटल या ठिकाणी डायबिटीज चेकअप आणि अवेअरनेस या कॅम्पचे आयोजन करण्यात आले. महिन्याच्या दर मंगळवारी कोठारे लॅब या ठिकाणी अल्पदरामध्ये शुगर आणि ब्लड चेकअपचे आयोजन करण्यात आले. ऑगस्ट 2023 या वर्षीची परमनंट ॲक्टिव्हिटी नशामुक्त युवक अभियानांतर्गत सुलाखे हायस्कूल या ठिकाणी रांगोळी स्पर्धा, पोस्टर प्रेझेंटेशन स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा तसेच घोषवाक्य स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी आयुष व्यसनमुक्ती केंद्राचे संचालक डॉक्टर संदीप तांबारे यांचे मार्गदर्शनपर व्याख्यान आयोजित करण्यात आले. भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त जामगाव विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना आहाराविषयी मार्गदर्शन करून खाऊ वाटप करण्यात आला.
श्रावण महिन्यामध्ये क्लबमधील सदस्यांसाठी श्रावण उत्सव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. नशामुक्त युवक अभियान अंतर्गत Barshi येथील महाराष्ट्र विद्यालयामध्ये विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. या वर्षाची परमनंट ॲक्टिव्हिटी म्हणून भगवंत अन्नछत्रालयामध्ये अन्नदान करण्यात आले. क्रीडा दिनानिमित्त मुलांच्या व मुलींच्या बॉक्स क्रिकेट स्पर्धा, त्याचप्रमाणे कबड्डी, कॅरम व बुद्धिबळ स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. सप्टेंबर 2023 नशामुक्त युवक या अभियानांतर्गत Barshi येथील शिक्षणशास्त्र महाविद्यालयामध्ये विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. शिक्षक दिनानिमित्त शिक्षकांसाठी BP, sugar, ECG तसेच कान, नाक, घसा या तपासणीच्या शिबिराचे आयोजन करण्यात आले. श्री भगवंत अभियांत्रिकी महाविद्यालयातील गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना मोफत गणवेश वाटप करण्यात आला. जन्माष्टमीनिमित्त रंगभरण स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. 15 सप्टेंबर सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांचा जन्मदिवस, जो अभियंता दिन म्हणून साजरा केला जातो. या निमित्ताने कॉलेजमधील डिप्लोमा शिकत असलेला एक गरीब होतकरू आणि हुशार विद्यार्थी याला आमच्या क्लबने वर्षभरासाठी दत्तक घेतले व त्याचे पालकत्व स्वीकारले. ऑक्टोबर 2023. ऑक्टोबर महिना हा सेवा सप्ताह महिना म्हणून ओळखला जातो. स्वच्छता मोहीम, वृक्षारोपण, आहाराविषयी मार्गदर्शन, मोफत नेत्र तपासणी, दंत तपासणी इत्यादी उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. या महिन्यातील lionsclub Barshi town ची सिग्नेचर ॲक्टिव्हिटी म्हणून ओळखली जाणारी ॲक्टिव्हिटी म्हणजे मैत्री फेस्टिवल, बाईपण भारी मैत्री फेस्टिवल. या फेस्टिवलचे आयोजन करून महिलांसाठी 19 स्पर्धांचे आयोजन केले. यामध्ये बहुसंख्य महिला उपस्थित होत्या. या फेस्टिवलमध्ये आम्हाला 1,40,210 रुपये निधी उभारण्यात आला. नोव्हेंबर 2023 साधना कन्या प्रशाला येथील विद्यार्थिनींसाठी ब्लड ग्रुप चेकअप कॅम्पचे आयोजन करण्यात आले. रंगभूमी दिन म्हणून सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. दीपावलीच्या शुभमुहूर्तावर आलेल्या बालदिनाचे औचित्य साधून कोरफळ येथील शाळेमध्ये विद्यार्थ्यांसमवेत दिवाळी साजरी करण्यात आली. या निमित्ताने विद्यार्थ्यांना मिठाई आणि शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. क्लबच्या माजी अध्यक्षांनी दिलेल्या योगदानाबद्दल त्यांचा कार्यगौरव करण्यात आला.
डिसेंबर 2023 मतिमंद शाळेमध्ये विद्यार्थिनींना गरजेची अंतर्वस्त्र तसेच मिठाई वाटप करण्यात आली. कन्या प्रशालेमधील दहावीच्या विद्यार्थ्यांना दहावी नंतर पुढे काय या विषयावरती मार्गदर्शनपर व्याख्यान आयोजित करण्यात आले. मोफत फिजिओथेरपी शिबिराचे आयोजन करण्यात आले. जानेवारी 2024 क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त वक्तृत्व स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. पत्रकार दिनाच्या निमित्ताने बार्शीतील सर्व पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. सुलाखे हायस्कूल या शाळेला सॅनिटरी पॅड वेंडिंग मशीन प्रदान करण्यात आली. त्याचप्रमाणे एका अपंग व्यक्तीला, ज्याला चालण्यामध्ये अडचण येत होती, अशा व्यक्तीला पांगुळगाडा भेट देण्यात आला. त्याचा फायदा त्याला आणि त्याच्या कुटुंबियांना झाला. श्री भगवंत अभियांत्रिकी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचा ब्लड ग्रुप व HB checkup camp आयोजित करण्यात आला. राष्ट्रमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त विद्यार्थ्यांसाठी स्वयंरोजगार व करिअर मार्गदर्शन या विषयावरती व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले. सूर्यनमस्कार दिनानिमित्त सूर्यनमस्काराची प्रात्यक्षिके दाखवण्यात आली. 22 जानेवारी हा दिवस म्हणजे भारतातील सुवर्ण अक्षरात नोंदवला जाणारा दिवस. या दिवशी अयोध्येमध्ये श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. यानिमित्त Barshi येथे भगवंत मंदिर येथे ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित करण्यात आला. यामध्ये 102 रक्तदात्यांनी आपला सहभाग नोंदवला. प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजावंदन करून विद्यार्थिनींना टिपऱ्यांच्या 30 जोड्या देण्यात आल्या. फेब्रुवारी 2024 हा महिना पीडीजींचा सन्मान करण्याचा. त्या निमित्ताने आपल्या डिस्ट्रिक्टमधील PDG lion doctor Yajurvedi sir, PDG lion Sunil Sutar sir तसेच PDG lion Gulabchand Shah sir यांचा सन्मान करण्यात आला. परमनंट ॲक्टिव्हिटीमध्ये अन्नदानाची चळवळ पुढे नेण्यासाठी श्री जैन झुणका भाकर केंद्रात अन्नदान करण्यात आले. मार्च 2024 महिला दिनानिमित्त महिलांसाठी झुंबा व क्रॉसफिट ट्रेनिंग, डॉक्टरांचे मार्गदर्शन, स्वयंरक्षण, स्वयंपूर्ण या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. महिला दिनानिमित्त 21 वर्षावरील महिला व 21 वर्षाखालील मुलींसाठी बॉक्स क्रिकेट स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. दोन्ही गटातील पाच पाच टीम स्पर्धक म्हणून लाभलेल्या होत्या. या स्पर्धा अतिशय उत्साहपूर्वक वातावरणामध्ये पार पडल्या. प्रत्येक सामन्यामध्ये मालिकावीर, best batsman, best bowler, best fielder, best keeper अशा विविध बक्षिसांनी त्यांना सन्मानित करण्यात आले.
सोलापूर येथे पार पडलेल्या रिजन कॉन्फरन्ससाठी या क्लबला अनेक पारितोषिकांनी सन्मानित करण्यात आले. Best banner presentation, membership growth, best activity, outstanding speech of the officer, best visit of RC या पुरस्कारांनी सन्मानित तेजस्विनी क्लब. आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या लायन्स क्लबची प्रतिमा आणि प्रतिष्ठा उंचावण्याचे आणि प्रतिभेला न्याय देण्याचे काम तेजस्विनी क्लबच्या माध्यमातून होत आहे. सामाजिक जाणीवेतून, बांधिलकीतून हा क्लब कार्यरत आहे. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित दुःखभाग भवेत. धन्यवाद. ध्वनी संकलन nitadev.